राज्याचे कृषिमंत्री भर पावसामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर. हदगाव तालुक्यातील करमोडी उंचाडा भागात केली शेती नुकसानीची पाहणी. दहा दिवसात पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचे दिले आश्वासन. राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे हे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी हदगाव तालुक्यातील करमोडी उंचाडा भागाची पाहणी केली आहे. कयाधू नदीच्या पुराने हदगाव तालुक्यातील शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यासोबतच नांदेड जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पाच दिवसापासून नांदेड नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या भर पावसात आज कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी नांदेड जिल्ह्याचा दौरा केला आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील उंचाडा करमोडी या भागात त्यांनी पाहणी करून शेतकऱ्यांसोबत संवाद साधला आहे. नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्याचे आश्वासन यावेळी कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी नांदेडच्या हदगाव तालुक्यातील करमोडी येथे आले असता त्यांनी दिले आहे.
गेली पाच सहा दिवस या राज्यामध्ये खूप मोठी अतिवृष्टी होत आहे, खूप मोठा जोरात पाऊस पडत आहे आणि राज्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे की त्यामध्ये सगळ्यात जास्त फटका हा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे. जर आपण विचार केला तर एकूण जो फटका बसलेला आहे साधारणतः राज्यामध्ये
तीन लाख चोवीस हजार बाधित शेतकरी.
राज्यामध्ये साधारणतः वीस लाख वीस लाख एकरांना वीस लाख एकराला त्याचा फटका वीस लाख बारा हजार एकराला फटका बसलेला आहे. वीस लाखामधले साधारणतः सात लाख तेरा हजार एकर क्षेत्र हे एकट्या फक्त नांदेड जिल्ह्यामधले. तर नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. घरामध्ये काही ठिकाणी पाणी गेलेलं आहे, काही ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेले आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे जो जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे नुकसान भरपाईचं एक पंचनामे नुकसानीचे पंचनामे करण्याचा प्रयत्न, नुकसानीचे पंचनामे आमचं प्रशासन, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा आमचे ग्रामसेवक असतील, यांनी सर्वांनी प्राथमिक अंदाजाप्रमाणे पंचनामे सुरू केलेले आहेत. अजूनही पंचनामे काही ठिकाणी राहिलेत. मी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकच आश्वासित करतो की या जो नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस जादा पडतोय, जे नुकसान होतंय, यावरती या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांचं विशेष असं लक्ष आहे. त्यांनी पालकमंत्री म्हणून मी स्वतः काल आता वाशिमला मी जाऊन आलेलो आहे. वाशिम आणि नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये त्याचा खूप मोठा शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनाम्याचा अहवाल साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये अहवाल आम्हाला प्राप्त होतील आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं ज्या ज्या पिकाचं नुकसान झालंय त्याला नुकसान भरपाई देण्यासाठी निश्चित प्रकारे त्याप्रमाणे आमचा सगळ्यांचा शासनाचा प्रयत्न राहील.
तर बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही पीक विमा मिळाला नाही आणि नवीन हे नुकसान झालं.
हा, गेल्या वर्षी पीक विमा आणि मिळाला नाही साहेब.
थांबा, थांबा.
तर या बाबतीमध्ये कलेक्टर साहेब मला वाटतं पीक मिळालं ज्याचं नसेल तर शंभर टक्के जर त्याच्या ह्याच्याप्रमाणे असेल, निकषाप्रमाणे असेल तर या बाबतीमध्ये पीक विमा मिळेल, नसता मिळाला तर या बाबतीमध्ये स्वतंत्र बैठक लावली जाईल.